जय शिवाजी, जय भवानी, एक मराठा, एक मराठा,
जय भवानी, जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. निवेदक रुपेश वाळके चॅनलमध्ये स्वागत आहे. आताच आमचे सिनियर निवेदक आणि शिवसेनेचे नेते आणि मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आदरणीय सुदामराव कराळे यांनी या ठिकाणी मुंबईला जे आपले बांधव खेड तालुक्यामधून भाकरी घेऊन निघालेले आहेत त्यांना या ठिकाणी विचारलेलं आहे. त्यांनी देखील अतिशय सुंदर प्रकारे माहिती दिली आहे. सर, मला एक सांगा, हे संदीपजी आहेत, तुम्हाला एकच प्रश्न विचारतो. आता हे सर्व आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात पेटलाय. आपल्या सर्वांचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला आझाद मैदानावर त्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेत. लाखो करोडो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. सरकारने देखील एक दिवसाची परवानगी दिली होती. तिकडे कसं बघताय तुम्ही? हे आंदोलन यशस्वी होईल का? आरक्षण मिळेल का?
नक्कीच 100% आपल्याला आरक्षण भेटल्याशिवाय आपण तिकडनं यायचं नाही. आपले मराठा बांधव ते गाठ बांधूनच गेलेले तिकडे.
बरोबर आहे, म्हणजे सर्व
आणि जरी ते तिथं असेल तर आपण आपली जबाबदारी इथं पार पाडू. त्यांच्यासाठी जरी सरकारने काही सोय नाही केली तर आपण आपल्या पद्धतीने खारीचा वाटा नक्कीच त्यांना तिथनं जे पाठवायचं आणि एक आपण हे पाठवल्यानंतर त्यांना ऊर्जा भेटणार आहे तिथं. आणि 1001% परमेश्वराकडे आपली विनंती असणार आहे की ते आरक्षण आपल्याला त्यांना सुबुद्धी द्यावा सरकारला, की आपल्याला आरक्षण द्यावं.
बरोबर.
सरकारला नक्कीच सुबुद्धी द्यावा.
मला एक सांगा, अनेक वर्षापासून आरक्षणाचा मुद्दा आहे. आता आपले विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये अनेक वेळा अडचणी निर्माण होतात. हे आरक्षण नसल्यामुळे काय काय अडचणी निर्माण होतात ते?
भरपूर अडचणी हो.
कशामध्ये, म्हणजे शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये काय?
शिक्षणामध्ये जास्तीत जास्त शिक्षणामध्येच अडचणी आपल्याला.
नोकरीमध्ये.
म्हणजे प्रॅक्टिकली मला एक मुद्दा सांगा की बा असं हे आरक्षण नसल्यामुळे असा असा तोटा होतोय.
आपला मराठी बांधव 80% वाला मागे राहतो, 50% वाला पुढे जातो.
बरोबर.
ज्याला काय कळत नाही तो मोठ्या पदावर बसतो आणि ज्याला कळतंय तो खाली गाठावर उपशितो.
बरोबर, नक्कीच हीच सर्व मराठ्यांची भावना आहे. आम्हाला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये तरी आरक्षण मिळालं पाहिजे, जेणेकरून मराठी समाज जो वंचित आहे शिक्षणापासून, नोकरीमध्ये जे नंबर लागत नाही चांगले मार्क्स पडून. खरं तर मंडळी, अनेक विद्यार्थी असतात, तो कुठल्याही जातीचा असो तोही तेवढाच अभ्यास करतो. म्हणजे कोणत्याही जातीचा जरी विद्यार्थी असला तरी तो अभ्यास तेवढाच करत असतो. ज्यांनी रात्रभर रात्रांचा दिवस केलाय, डोळे फोडलेत, त्यांनी 90% पाडलेत आणि त्याच्यासमोर 60%वाला खरं तर तिथं नोकरीला लागतो, शाळेमध्ये त्याला ऍडमिशन मिळतं. ही खूप
90% पडूनही 5-5, 6-6 लाख रुपये शाळेला भरावं लागतात.
हो, बरोबर आहे. हीच दुर्दैवाची बाब आहे. आणि नक्कीच हे सर्व मराठा बांधव मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्याला त्या ठिकाणी समर्थन देण्यासाठी आणि आपल्या बांधव त्या ठिकाणी उपाशी आहेत. सरकारने तिथं थोडंसं काहीतरी असं समाजाचं म्हणणं आहे की तिथे टपऱ्या असेल, हॉटेल असेल, जाणून बुजून बंद केलं.
बंद केलं.
त्यामुळे नक्कीच आता हे जे आपण भाकरी वगैरे घेऊन चालेल, निश्चित स्वरूपामध्ये सर्वांना ते मिळणार नाहीये, पण फुल ना फुलाची पाकळी तुमच्या माध्यमातून ही गाडी आपण तिकडे घेऊन चालले, ज्यांच्या मुखी लागेल त्यांच्या लागणार आहे. आणि असे महाराष्ट्रातून अनेक मराठा बांधव त्या ठिकाणी अन्न घेऊन त्या ठिकाणी जाणार आहेत. नक्कीच कोणाची गैरसोय होणार नाहीये. असेच या ठिकाणी आपलं प्रेम राहू द्या आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्व आंदोलकांचा निर्धार आहे, आपण आरक्षण भेटल्याशिवाय माघारी यायचं नाही. नक्कीच अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आम्ही सुद्धा कराळे पाटील असेल, मी असेल, अनेक वेळा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी उचलून धरला, आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. कराळे पाटील होम मिनिस्टर या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप शेअर करा आणि निवेदक रुपेश वाळके या युट्यूब चॅनल देखील खूप लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. एक मराठा जय जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
लाख मराठा, जय शिवराय, जय.
एक मराठा.
लाख मराठा.
रेडी. सध्या महाराष्ट्राचा एक ज्वलंत प्रश्न उभा राहिला आहे, तो म्हणजे आरक्षणाचा. मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेले अनेक वर्ष जे लढा देत आहेत ते संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील. जरांगे पाटलांच्या माध्यमातून गेले 4 दिवसापासून उभा महाराष्ट्र एकवटलाय की आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून. आणि म्हणून आरक्षणाचा जो दौरा होता तो म्हणजे आंतरवालीपासून निघालेला दौरा अगदी पश्चिम महाराष्ट्रातून मुंबईकडे गेलेला आहे. आज आपण राजगुरुनगरमध्ये आहोत. आपल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर गावामध्ये आपण सगळे आलेलो आहोत. खरं तर आंतरवालीवर निघाल्यानंतर मुंबईकडे पोहोचल्यानंतर मुंबईमध्ये आझाद मैदानावर आदरणीय जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे. उपोषण चालू असताना त्या ठिकाणी लाखोंचा समाज एकत्र आलेला आहे. मी तर म्हणेल करोडोंचा समाज त्या ठिकाणी एकवटलेला आहे. परंतु ही परिस्थिती पाहता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सहकार्य किंवा कुठल्याही प्रकारची मदत शासनाच्या वतीने त्या ठिकाणी होताना दिसत नाही. मग तुम्ही पाहिले गेले 2 दिवसातला अनुभव की त्या ठिकाणी प्रचंड असा पाऊस आहे, बसण्यासाठी नाही, निवारा नाही, कुठल्याही गोष्टीची व्यवस्था नाही, पाणी वेळेला मिळत नाही, अन्न मिळत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या समाज बांधवांना काहीतरी मदतीचा हात व्हावा म्हणून आपल्या खेड तालुक्यातील अर्थात पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाडा कडूस गटाचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय तनुजताई घनवट यांचे यजमान पतिराज या ठिकाणी आहेत, ते म्हणजे संदीप घनवट यांच्या मार्गदर्शनामधून प्रत्येक गावातून सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी मदतीचा हात म्हणून अन्नदान अर्थात भोजन व्यवस्थे त्यांनी ठेवलेले आहे. भोजन व्यवस्थेच्या माध्यमातून आता ही गाडी मुंबईला रवाना होणार आहे. या गाडीमध्ये अनेक घरातील प्रत्येकाचं अन्न मदतीचा हात म्हणून या ठिकाणी एकवटलेलं आहे आणि ते अन्न घेऊन मुंबईला ते जाणार आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. मला सांगा संदीप भाऊ, तुम्ही ही संकल्पना का तुमच्या मनामध्ये आली की हे सगळं त्यांना देण्याची गरज आहे?
खरं तर या तुमच्या युट्यूब चॅनलचं मी स्वागत करतो. आज आपला एवढा मराठा समाज तिथे गेलेला आहे, तिथं आपण बघतोय त्यांना अन्नाची व्यवस्था नाहीये. मला रात्री थोडीशी बातमी कळाली की म्हणजे मेसेज आला की भाऊ आपल्याला काय मदत करता येईल का?
मदत करता येईल का?
मग मी त्याप्रमाणे माझ्या गावात चास पंचक्रोशीला मेसेज पाठवले. त्याप्रमाणे आज मला माझ्या वाडी, माझी मिरजेवाडी चास असेल बाजूच्या पंचक्रोशीने उद्या, त्यानंतर मला अनेक मेसेज आले की भाऊ आम्ही उद्यासाठी आज ही थोडीशी गाडी चाललेली, सुरुवात केलेली, उद्या संख्या माझ्या गटातून भरपूर लोक मदत जाणार आहे.
सुरुवात आहे.
आणि खरं तर इथं मी लिहिलेलं आहे मदत, तर हे मदत नसून हे माझं कर्तव्य आहे एक मराठा बांधवांसाठी, हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी कर्तव्य पूर्ण करणार. आणि जोपर्यंत आपला मराठा बांधव तिथं आहे तोपर्यंत मी माझं कर्तव्य पार पाडणार, हे अगदी 100%.
खरं तर मी माझं कर्तव्य पार पाडणार या भूमिकेतून या ठिकाणी कर्तव्य म्हणून केलंय. खऱ्या अर्थानं आपल्या मराठा बांधवांना मदतीचा हात हा या ठिकाणी एक प्रकारचा मिळतोय. त्यांना आपण धन्यवाद देऊया एक प्रकारे. आणि अजूनही काही या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आलात?
मी मिरजेवाडी.
मिरजेवाडी. तर काय संदर्भ, कशा पद्धतीने हा मनामध्ये आला?
संदर्भ आज या ठिकाणी मी असं नमूद करतो की मराठ्यांचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्या ठिकाणी शासनाने काही दुकानं बंद केलेली आहे, त्याचप्रमाणे हॉटेल्स वगैरे बंद केलेले आहे. आणि हे पाहून आमच्या तालुक्याचे नेते आणि जिल्हा परिषद गटाचे सन्माननीय विकासक सन्माननीय संजूभाऊ घनवट यांच्या संकल्पनेमधून आज त्यांचा जीव तळमळलेला आहे की तिथली परिस्थिती पाहून संजूभाऊचा जीव अतिशय तळमळलेला आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली संजूभाऊ युवा मंचाच्या वतीनं आणि जिल्हा परिषद सदस्य तनुजाताई असेल, संदीप भाऊ असेल, यांच्याकडून सूचना मिळाली की आपल्याला आपल्या समाज बांधवांसाठी अन्न आपल्या गावातून, आपल्या पंचक्रोशीतून न्यायचं आहे. आणि त्याप्रमाणे सूचना मिळाल्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी ती संकल्पना आज आम्ही संजूभाऊ युवा मंचाच्या वतीनं राबवत आहोत. आणि आज अन्न, त्याचप्रमाणे पाणी आणि त्यांच्यासाठी जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत.
खरं तर ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत ते पोहोचवण्यासाठी या ठिकाणी ही मंडळी प्रयत्नशील आहेत. प्रत्येक घरातून मदतीचा हात पुढे आलाय आणि आता ही मदत पूर्णपणे आपल्या पुणे जिल्ह्यातून, खेड तालुक्यातून, त्या गटातून, प्रत्येक घरातून ही मदत आता मुंबईकडे रवाना होणार आहे. आपण ह्या गाडीकडे पाहू शकतो, गाडीमध्ये काय काय पदार्थ आहेत आपण थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करूया. आपण जाऊया या गाडीमधल्या पदार्थांकडे. खरं तर या ठिकाणी कराळे पाटील होम मिनिस्टर या चॅनलच्या माध्यमातून मराठा क्रांती आंदोलनाचे हे जे फुटेज आहेत किंवा जे काय चित्रीकरण आहे ते आपण समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आंदोलनाच्या माध्यमातून केलेलं आहे. गेले 4-5 दिवसापासून आपण ह्या व्हिडिओ वेगवेगळे टाकत आहोत. आज ज्या मंडळानं, ज्या युवक सहकार्यांनी या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी जे समाज बांधव उपस्थित आहेत त्यांच्यासाठी मदतीचा हात म्हणून ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्या या गाडीमध्ये आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी चटणी आहे, ठेचा आहे, किंवा कांदा वगैरे आहे, पाण्याच्या बॉटल आहेत, भाकरीचे गठुडे आहेत. जवळपास 5 ते 7 हजार लोकांना या ठिकाणी अन्न देण्याची व्यवस्था या माध्यमातून होते आहे. खरंच आज काळाची गरज आहे, प्रत्येकाला या ठिकाणी मदतीची गरज आहे. जी जी व्यक्ती आपली मराठा बांधव उपोषणात बसले आहेत किंवा आंदोलनात सहभागी झालेत, त्यांना मदतीचा हात देण्यासाठी आपण याही ठिकाणी बरीचशी मंडळी आहेत. अजूनही काही गाड्या उद्या देखील जाणार आहेत. यांची ही सुरुवात आहे, छोटासा प्रयत्न आहे, परंतु हा छोटासा प्रयत्न मोठ्या शिखरापर्यंत येणार आहे. कारण हीच प्रेरणा घेऊन उद्याच्या काळात देखील अनेक बांधव आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या बांधवांना मदतीचा हात पुढे नेतील. आज जरी एक गाडी असेल तर उद्या अनेक गाड्यांचा संकल्प त्यांचा आहे. निश्चित आत्ताच एक आपण भाविक पाहिला की या ठिकाणी हे वाटत असताना किंवा जमा करत असताना एका व्यक्तीला वाटलं की आपण हे काहीतरी द्यावा, म्हणून ह्या व्यक्तीने या ठिकाणी आता लाडू जवळपास 5 किलो लाडू आणून दिलेत की त्या बांधवांना देण्यासाठी.
त्यांनी पण.
यांनी ह्या सगळ्या मंडळींनी मदतीचा हात दिला. यांच्यासाठी एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. खरं तर आपला आपला समाज अडचणीत आहे. आपले बांधव त्या ठिकाणी अहोरात्र पावसात झटतायत, कष्ट करतायत, राहतायत, उभे राहतायत, बसायला जागा नाही. 5-5, 10-10 किलोमीटर त्यांच्या गाड्या लांब लावलेल्या आहेत. शासनाला कुठल्याही प्रकारचे क्यू आलेलं नाही. खरं वास्तविक अनेक इव्हेंट आपण मोठे मोठे शासनाचे पाहिले की तिथे करोडो रुपये खर्च करतात, परंतु आपल्या मराठी बांधवांसाठी एक रुपया त्यांनी खर्च केलेला नाही. ही शोकांतिका आपल्या महाराष्ट्र शासनाची आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक प्रकारचा निषेध आपण या महाराष्ट्र शासनाचा पहिल्यांदा नोंदूया आणि त्यांचा धिक्कार करून आज आपल्या मराठी बांधवांना आपण सक्षम आहोत या नात्यानं या ठिकाणी सगळी मंडळी एकवटलेली आहेत. मदतीच्या हातासाठी जे पदार्थ आहेत किंवा जी भाकर चटणी असेल ते छोट्या प्रमाणात का होईना मदतीचा हात या ठिकाणी केलेला आहे. आपण सर्वांच्या जे जे मंडळी पाहत आहेत त्यांच्या वतीनं या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना, मित्रांना, मराठी बांधवांना मनापासून धन्यवाद देऊया आणि माझ्या कराळे पाटील चॅनलच्या वतीने देखील त्यांना शतशः धन्यवाद देतो.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
थांबते, आलो स्टँड.
अजून.